प्रभाग चारमध्ये सौ विजयमाला इसुगडे यांचा घरोघरी प्रचार, राष्ट्रवादी उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद. बापूसाहेब इसुगडेंचे स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार, शरद सिसाळ, अनिता बुचडे विजयी करण्याचे आवाहन. पलूस नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने प्रचाराचा जोर वाढवताना प्रभाग क्रमांक चारमध्ये घरोघरी भेट देत मतदारांशी संवाद साधण्यावर विशेष भर दिला आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जोशना इसुगडे तसेच प्रभागाचे उमेदवार शरद सिसाळ व अनिता किशोर बुचडे यांच्या प्रचारार्थ सौ विजयमाला निलेश इसुगडे यांनी शिसाळकली, कासारवाडा, घोरपडेकली परिसरात दौरा केला. या भेटीदरम्यान सौ विजयमाला इसुगडे यांनी घराघरात जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना विजयी मिळवून देण्याचे आवाहन केले. त्या म्हणाल्या की स्वर्गीय बापूसाहेब इसुगडे यांनी ग्रामपंचायत सत्ता काळात सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांना सरपंचपदाची संधी दिली. जिल्हा परिषद सभापती म्हणून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना प्रभावीपणे राबवल्या. त्यांच्या अपुऱ्या राहिलेल्या विकास स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी निलेश भैया इसुगडे सतत कार्यरत असल्याचेही त्यांनी नमूद केले. बापूसाहेबांनी पाहिलेल्या पलूसच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच सक्षम पर्याय असल्याचे सांगत प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार शरद सिसाळ, अनिता बुचडे आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जोशना इसुगडे यांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. प्रचार दौऱ्यामुळे परिसरात उत्साही वातावरण निर्माण झाले असून घराघरातील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. यावेळी प्रभाग चारचे उमेदवार शरद सिसाळ, सौ अनिता बुचडे, सचिन कदम, संजय दाशाळ, विशाल सिसाळ, किशोर बुचडे, सौ वासंती सिसाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक व महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पलूस नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमचा हा आज प्रचार दौरा वॉर्ड क्रमांक चार मध्ये चालू आहे. या प्रभागा प्रभागामधून उमेदवारी असलेले अनिता बुचडे आणि शरद भाऊ सिसाळ त्या ठिकाणी आम्ही सर्वजण प्रत्येक घराघरामध्ये जाऊन होम टू होम प्रचार चालू आहे आमचा. खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. ज्या पद्धतीनं स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांनी गावाच्या विकासासाठी आणि गावाच्या उन्नतीसाठी, सर्वांगीण विकासासाठी झटत आलेले होते, त्याच पद्धतीनं निलेश भैया येसुगडे सुद्धा त्याच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून बापूंच्या विचारांचा वसा आणि वारसा चालवण्याचं काम करत आहे. आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटच्या अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदासाठीच्या जोशना काकी येसुगडे या आहेत. तर तुम्ही सर्व लोकांनी ज्या पद्धतीनं बापूंनी ग्रामपंचायतीच्या काळामध्ये तळागाळाच्या लोकांपर्यंत सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये जसं स्थान निर्माण केलं आणि गावाचा विकास केला, त्याच पद्धतीनं आपण ह्या आपला पॅनेलच्या पॅनेलच्या माध्यमातून आपण गावाचा विकास करण्यासाठी झटणार आहोत आणि सर्व गावातील मंडळी जनमानसातून त्या पद्धतीनं आम्हाला आशीर्वाद मिळत आहे. आमच्या बाजूने सर्व जनता आम्हाला अ, मदत करत आहे, आशीर्वाद देत आहे. तर येत्या निवडणुकीमध्ये दोन तारखेला जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये तीन तारखेला जो निकाल होईल तो हा आमच्या राष्ट्रवादीचाच असणार आहे आणि सर्वजण आणि गुलाल हा आमचाच असेल. एवढं. धन्यवाद.